काल एक अ, आमदारांनी एक मेल पाठवला आहे की शंभर कोटीच्या सौर ऊर्जा प्रकल्पाला मंजुरी मिळाली, असं काही झालंय का?
आता हे आमदार आमच्या योजना चोरा लागले अशा प्रकारचा प्रस्ताव मी तयार केला. मी तो शासनाकडे मागणी केली की शंभर कोटीचा आम्हाला सौर ऊर्जा प्रकल्प या ठिकाणी देण्यात यावा. अजून शासनाचा तो विचाराधीन आहे, मंजूर झालेला नाही, पण याचा पाठपुरावा मी करतो. आणि याची माहिती जशी आमदाराला भेटली तसं तो आयता बिळावरचा नागोबा आहेच. तो फुकटचा जलसम्राट झालेलाच आहे. पाणी आम्ही आणलं आणि तो स्वतःला जलसम्राट म्हणतो. आता शंभर कोटी रुपयाचा सौर ऊर्जा प्रकल्प आम्ही या ठिकाणी तिथं पाठवला आणि त्यामध्ये तो म्हणाला की तो मंजूर झाला. आता यांना एवढं कळायला पाहिजे, अजून तो मंजूर नाही आहे, कॅबिनेटसमोर हा विषय आलेला नाही, काहीच कुठं काही झालेलं नाही. फक्त माननीय मुख्यमंत्र्यांशी माझं बोलणं झालेलं आहे. पण असं जर बोलल्यानंतर मग तो प्रस्ताव मागं पडेल ना. मग ठीक आहे, आहे तो मग ताण करू मंजूर. मी जर बाजूला सरकलो तर हा मंजूर होणार नाही प्रकल्प. तर हा प्रस्ताव मी दिलेला आहे शासनाकडे, थीम पार्कचा प्रकल्प मी दिलेला आहे शासनाकडे. मला असं वाटतं की आता हा प्रकल्प मी दोन्ही प्रकल्प मी तयार केले आणि फुकटचं श्रेय घ्यायचा त्याचा जुना धंदा आहे, त्यामुळं त्याला कोणी पीक घालणार नाही.
अ, भाऊ, अजून एक अ, भाजप आणि अ, पक्षाने अशी मागणी केली की काही जागा मित्र पक्षांना अ, समजुतीने लढणार, मैत्रीपूर्ण लढत होणार, त्यात जालन्याचा नंबर आहे का?
नाही, आता त्याची मला कल्पना नाही. जालना ही जागा भाजपने मागितलेली एवढं मला माहीत आहे आणि त्याबद्दल त्यांची इच्छा असेल मैत्रीपूर्ण लढत तर आमची तयारी, काय अडचण नाही आम्हाला. लढावं मैत्री. बघा, लोकशाही, लोकशाहीमध्ये कोणालाही उभा राहायचा अधिकार आहे, कोणालाही लढण्याचा अधिकार आहे, परंतु हा निर्णय वर पक्ष पातळीवर घेतला गेला तर मग निश्चितपणे आमची तयारी नाही.
जालना असू शकतं त्याच्यात?
आता वरच्या पातळीवरचे निर्णय काय घेतात मला माहित नाही, ते मंडळी वरचे लोक निर्णय घेतील.